हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. चकाचकमध्ये ऊन पडलंय मस्तपैकी. आणि आमचा अण्णा आलाय शरणाला खाया घेऊन. अण्णा काय म्हणताय, रानाची हाल हवा? आला चक्कर टाकून. हाय चिखल का लय?
सकाळ ड्रायव्हर
हाय ना? कुठे कुठे कुठं गेलता तालीत? इकडे बघ व्हिडिओ मध्ये.
काय ह्या इकडे गेलतो ना, लांब गेलो.
होय.
वऱ्या कटा गेलतो.
होय.
काळ्या वावरामध्ये चिकू लागते.
आज आज जरा आजचे दिवस ऊन पडल्या, चांगलं हडकतं बघ.
हा.
कालच पाऊस थांबलाय ना? आज हडकल्या बरं होईल जरा. होय.
नाही पाहिजे.
आजचे दिवस हडकले का नाही, मग उद्या जमनच उडीत काढायला. हे आज जरा थोडा चिकुल येईन असं मला वाटतंय. दायवारी पडतंय सकाळनं. अण्णा आले चक्कर टाकून रानातले. अण्णा सांगत होता रानातला विषय, अण्णाला विचारलं जरा. काय नाही मित्रांनो, चाललाय धंदा पाणी असंच. हो, काय करता, रानातली कामं, घरची कामं, सगळीच कामात कामं चालू आहेत. घरची कामं म्हणजे उद्या पोळवा, बैल पोळवा, विशेष बैल पोळवा उद्या, बाकीचं काय नाही. बैल पोळ्याचा विषय आहे. आज आबान ते जायच्यात गुंगर माळा, ती गयांना मोरक्या आणाय करमायला. माझी दुटी आज गायांकडे. अहो ती घरांचं माप नाही ना आपल्याला समजायचं, असा विषय. चार मोठ्या आहेत, तीन मोठ्या गाय आहेत, चार मोठी कालवड आहेत. बारकी बारकी मला वाटते तीन असते आणि चार आहेत. बारकी चार आणि एक अंतुले साहेब आहेत. म्हणजे अशी सगळी मिळून 5 6 4 आणि एक 5 10 11 जनावर आहेत. पण त्याला मापानुसार आणावं लागेल ना सगळं. चाललाय असं नियोजन आखायचा विषय. आणि काय नाही मित्रांनो, सकाळ सकाळ तुम्हाला सांगा म्हणलं काय विषय विषय होत चाललाय. आणि अनवान शेगभाऊ तिकडे काय करते ते काय माहिती, गेलाय शेगभाऊ तिकडे. मग बघतो तिकडे चक्कर टाकून काय चाललंय. मम्मी धुती धुणं आणि वहिनीचा चाललाय स्वयंपाक, आकाचा स्वयंपाक चालू आहे आणि सगळ्यांची कामं धंदा चालू आहेत असं बऱ्यापैकी.
बासरी राधा राधा करे बासरी. कसं आहे गाणं? मस्त आहे गाणं आहे. नादभरीमध्ये आहे आणि आपल्या रोजच्या रूटला चाललेलो आहे मी. इथं गँगस्टार आहे. गँगस्टारचा काय विषय चाललाय काय माहित नाही. आणि इकडे चिखल झालेला आहे भरपूर. अनबा शेडमध्ये, त्यामुळे अनबा तिकडे बांधल्या सगळे. वासूर तर तिकडेच बांधले ह्याला मसनीला. आमचं गणपतीची तयारी आली आहे उरक थोडी थोडी. काल दांड्या फिंड्या रवून झाल्यात मस्तपैकी. अहो तुम्हाला लावतो दांड्याचा विषय. दांड्या कुठं कुठं किती किती रावल्यात. हो का, असं रवलंय मस्तपैकी. आणि झाला विषय असा मस्तपैकी. आदू शाळेत चाललाय का तू?
हम्म.
आदूने आमच्या शाळेत जाय उरकलंय मस्तपैकी टाकाटक मध्ये. नको हालो पिलो, पिलू हालो नको पिलू.
काका, लाकाला नाही कधी जायचं.
असं हं. लाकडं आणाय वय, लाकडं आणायला बघू की जाऊ ना.
आमची 5ला सुट्टी.
पातेलात होती ती कशाला.
हम्म.
आमच्या आदूची मित्रांनो, आदू म्हणतोय पातेलात होत ती त्याला. आणि असंच नियोजन सकाळ सकाळ तुम्हाला सांगायचा प्रयत्न आहे. कुठं कोण जातंय, कुठं काय करतंय, हे असा विषय आहे. आणि अंकित ओळखलं का नाही आदू?
हा.
तुला बरं वाटतंय का? तुला आता बरं वाटतंय का?
वाटतंय पण ते लागल्या म्हणे.
लागलंय कुठं लागलं? काय लागलं तुला?
खर्च.
खर्चटलंय होय. आदूला आमच्या खर्चटलंय. कुठं पडला तू?
तुमच्या बाथरूम बस.
बाथरूम पाशी पडला होय. कधी? काल का परवा दिवशी?
काल.
काल होय. दमाने चालायचं लागा. पळतोय तर मग काय होईल, लागत नाहीत काय.
लबानेतच होतो की लबानेच पडतो.
हा, दमानेच पळत होता ना.
हा, मग मध्ये दुगल आला त्याला.
दगडामुळं पडला होय.
हम्म.
आला का आला का. आदू म्हणतोय दगडामुळं पडालो, काय सांगावं.
असं चाललं.
परिस्थिती बघतो ना काय सध्याची. सध्याची परिस्थिती घरापासल्या रानाची अशी की उडदालाच बुरशी लागली. तुम्हाला दाव का यात काय आहे का नाही काय माहिती. हो का, हो का पांढरी. तुम्ही म्हणता ना काय चेष्टा खोटं धावतंय का? आत बघू तो उडीतच का. बाया बाया, उडीद तर फुगायच्या मार्गावर होता हो, कसं झालंय. पांढराच पडलाय उडीद डायरेक्ट काळा पडाच टाकून. विषय अवघड होतोय. काय सांगा, विषय अवघड होतोय, काय सांगा तुम्हाला. अशी परिस्थिती झाली. तुम्हाला उडदाचा कलर दाव कसला झालाय, भिजून भिजून. हो का, असं झालंय. आणि आलोय मी पाहणी करायला. काय बा उडीद तर जमीन दोस्त झालाय फाट मोडून, काय करू शकत नाही. काय करता आता, काय करायचं राहिलं नाही. आणि ह्यांचं चाललंय अनबासांचं उडीद करायचं नियोजन वाटतंय. वलं नाही वलं आहे काहीतरी चाललंय विषय चाललंय त्यांचं, करते वाटतं. एक दोन दिवसात ऊन पडलंय खटाखट म्हणल्या. आमचं बी राहिलंय हे काही एवढं तुकडे एक राहिले आणि तिकडे खाल्लं राहिले. पाताळच आहे, लय दाट नाही उडीत आहे, असं थोडं थोडं आहे. माणसं काढते वाटतं एक दोन दिवसात. उद्या नाही शनिवारी, उद्या तर काय बैल पोहाय, त्यामुळं काम कळल्यातच जमाय. आणि आमच्या तुरीचं शेंड खोललेत मस्त पैकी, कशी तूर आली जबरदस्त मध्ये. डबल पट्टा झालाय आपल्याकडनं ह्यावेळेस. <clears throat> Congress बी आहे कुठं कुठं, बघू काँग्रेसचं काय होतंय काय नाही. काँग्रेस गोल मोडून जायचं नाही वाटतं काकऱ्यात. लय मोठेली झाड आहेत हो का, असली झाड आहेत. मला बाहेरच काढावं लागेल. हाय हो का, दिसला का मोरणाचा काँग्रेस आहे. वरच्या तुकड्याने भ्याय तुम्हाला उद्या दावीन मी. आव. आणि त्यांचं चाललंय काहीतरी नियोजन मस्तपैकी. आणि विशेष काय नाही कामकाज मित्रांनो, हेच कामकाज आहे घरचं. आणि माझ्याकडं आहे ड्युटी आज. आणि 5 वाजता तुम्हाला आता माझा झाला आहे 10-9 मिनटाचा व्हिडिओ झाला आहे. तुम्हाला 5 वाजता काही विशेष खेळ झाला तर गुरांना आणलेलं साहित्य दावीन मी सायंकाळच्या भागात. जायचे तर आणायला थोड्या वेळाने, मी तुम्हाला दावीन कसं काय विषय आहे ते. आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो तुम्हाला धावण्याचा प्रयत्न आहे सर्व गोष्टी. आणि या गोष्टीवर आता आभाळ निघायला लागले फिरावून, हो असं पांढरे ढग निघायला लागले. पाऊस काय येईन म्हणून गॅरंटी नाही, पण धावतंय. मला मेसेज आलाय रात्री, सोलापूर जिल्ह्याला पाऊस सांगितलाय, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा आणि मुसळधार. मग काय होतंय काय माहीत नाही, बघू हळूहळू काय होतंय काय नाही. आणि अशा प्रकारावर तर व्हिडिओ एंड करावा वाटतोय. 10 मिनिटाचा झाला आपला. चला भेटू सायंकाळच्या भागात. सायंकाळच्या भागात डोंगरमाळा धावण्यात येतील आणि मोरक्या गायांना आणलेल्या कसल्या आणतात ती. चला बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सायंकाळच्या भागात. चला.